नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. आज खामगाव येथे रिपब्लिकन पार्टी आठवले गटांचे कार्यालयांचे उद्घाटन. पाहूया बातमी मायभूमी न्यूजवर.
आज खामगाव येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचं कार्यालय या ठिकाणी आम्ही या कार्यालयाचं उद्घाटन केलं. यावेळी कार्यालयाचं उद्घाटन करताना आमचे नीलकंठभाऊ सोनवणे, जिल्हा महासचिव, आमचे संजयभाऊ बोदडे, विदर्भ अध्यक्ष मातंग आघाडी, आमचे नवाज मिर्झा बेग शेगोकार साहेब, आमचे सर्व हे सहकारी मित्र या ठिकाणी हजर आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातून या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी सांगितलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला गाव तिथं कार्यकर्ता, घर तिथे कार्यकर्ता, गाव तिथं शाखा हे अभियान राबवण्यात येत आहे. या माध्यमातून कार्यालयाचं उद्घाटन करून या ठिकाणी आपण हे अभियान या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जय भीम.